मंत्रिमंडळाची बैठक आहे ती पार पडलेली आहे कारण की आज आपात्र संदर्भात देखील एक महत्वाचा निर्णय येणार आहे त्याच्या अगोदरची ही बैठक आहे नाही मंत्रिमंडळाची निर्णय मंत्रिमंडळाची बैठक आणि निर्णयाचा काहीही संबंध नाही मंत्रिमंडळाची बैठक ही दर आठवड्याला होत असते आणि एक अत्यंत महत्त्वाचे अनेक निर्णय हे आम्ही घेत असतो त्याच्यामध्ये आजचा एक निर्णय अतिशय महत्त्वाचा असा आहे की आ, जी कुपोषित बालकं असतात ही आपण ग्रामीण भागामध्ये त्याच्यावर खूप काम करतो परंतु कुपोषित बालकांचं प्रमाण आता सुद्धा वाढत आहे आणि म्हणून त्या शहरातल्या सुद्धा योग्य ती ट्रीटमेंट देण्याचा वगैरे आज निर्णय झालेला आहे आणि त्याच्याचबरोबर इतर जे रेग्युलर आमचे निर्णय असतात ज्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्त लोक असतात जिथं धरणाची कामं चालू असतात त्यांनासुद्धा वन टाईम सेटलमेंटचा निर्णय हा सुद्धा देण्यात आलेला आहे ज्या ठिकाणी धरणाची कामं अडलेली होती आणि त्याच्यामुळे एकंदरीतच जवळजवळ सात आठ निर्णय झाले आणि ते सर्व राज्याच्या हिताचे होते त्याची ऑफिशियल प्रेसनोट निघेल आपल्याला विशेष उत्कंठा संध्याकाळच्या निकालाची असेल तर आम्हालासुद्धा उत्कंठा आहेच परंतु शेवटी सत्याचा विजय होत असतो आणि त्याच्यामुळे नेहमी रडीचा डाव खेळायचा याला कुठेतरी एक पायबंद बसेल असं मला स्वतःला वाटतं कारण सुरुवातीला असं झालं की उपाध्यक्षांनी ह्याची सुनावणी घ्यावी आणि म्हणून उपाध्यक्षांनी तीन दिवसाची नोटीस काढली सुप्रीम कोर्टाने ती नोटीस त्या ठिकाणी रद्द ठरवली आणि सातत्याने प्रत्येक गोष्टीला कोर्टामध्ये जायचं हे चालू असताना कोर्टानेसुद्धा वेळोवेळी सांगितलेलं आहे की ज्या कॉन्स्टिट्युशनल ऑथॉरिटीज आहेत त्यांनी याच्यातला निर्णय दिला पाहिजे आणि ज्याला कॉन्स्टिट्युशन ऑथॉरिटी निर्णय देत असतात तेव्हा त्यांच्यावरसुद्धा वेगवेगळे कॉमेंट्स करणं आज चालू आहे हे कुठेतरी निमित्ताने थांबेल निकाल मिळेल आणि निकाल मिळाल्यानंतर खरं तर निकाल मिळेपर्यंत थांबायचं असतं था। आम्हालासुद्धा निकाल मिळाल्यानंतर आमचंसुद्धा भाष्य होईल ना आम्ही साडेचारला साडेचारच्या दरम्यान आमच्या पक्ष कार्यालयामध्ये त्याच्यावर आम्ही आमचं मत्सवा देऊ परंतु निकाल जो काय येईल तो मान्य करायचा असतो आणि मान्य नसेल तर त्याच्यावर अपील करायचं असतं संजय राऊत म्हणतात की ले ले। हे सगळं फिक्सिंग केलेलं आहे म्हणून हे म्हणणं हाच कॉन्स्टिट्युशनल ऑथॉरिटीजचा अपमान आहे एक तर त्यांना प्रोसिजर माहिती नाही ज्या वेळेला त्या ठिकाणी आमच्या साक्षी होतात त्यावेळेला त्या टाईप केल्या जातात त्याच्यावर आमच्या सह्या घेतल्या जातात कुठलाही निर्णय हा मुद्द्यांच्या आधारे आणि कायद्याच्या आधारे दिला जातो कोणी सांगितलं म्हणून कुठलाही निर्णय देता येत नाही त्या निर्णयाला जस्टिफिकेशन द्यायला लागतं आणि तो निर्णय कोर्टामध्ये पुढे जाऊन टिकायला लागतं एवढंसुद्धा ज्यांना माहिती नसेल ते असं बोलू शकतात भारतामध्ये अत्यंत चांगली अशी वैधानिक पद्धती आहे विधिमंडळाचं काम आहे आणि तेवढीच चांगली ज्युडिशरीसुद्धा आहे आणि त्याच्यामुळे आमचा दोन्ही सिस्टमवर विश्वास आहे एकच गोष्ट मला या निमित्ताने सांगायची आहे की भारतामध्ये लोकशाही आहे परंतु अनेक पक्ष असे असतात की जे लोकशाही मानत नाहीत इलेक्शन कमिशनने सर्व पक्षांना नोटिसा दिलेल्या होत्या की लोकशाही पद्धतीने तुमचे पक्ष चालवा त्यावेळेला घटना बनवण्यात आल्या आणि नंतर घटनेमध्ये बदल करण्यात आले जे लोकशाहीला पूरक नाही आहेत असे बदल कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकशाही प्रणाली अस्तित्वात असलेल्या देशामध्ये मान्य होऊ शकत नाहीत हा आमचा मूळ मुद्दा आहे आणि त्याच्यामुळे ज्याप्रमाणे देशामध्ये लोकशाही आहे

आणि त्याच्यावर कारवाईसुद्धा होते मला याच्या बाबतीत विशेष माहिती नाही त्याच्यामुळे ज्याची माहिती नाही त्याच्यावर कुठलंही कॉमेंट करणं मी योग्य होणार नाही मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेब हिंगोलीला जात असतो त्यांचा रेग्युलर कार्यक्रम आहे लोकसभेच्या प्रत्येक मतदारसंघाला ते भेट देतात त्याप्रमाणे आजसुद्धा हिंगोलीला भेट देणार आहेत आणि त्यांचा का व्यवस्थित कार्यक्रम असतो आणि ते दिवसरात्र राज्यासाठी काम करत असतात अनेक लोक अशी असतात की माझ्या पलीकडे आणि माझ्या पली पक्षाच्या पलीकडे काय नाही अशीच रोज वक्तव्य होत राहतात त्याच्यापेक्षा महाराष्ट्राच्या हिताचं काय आहे सुद्धा वक्तव्य झाली पाहिजेत आणि म्हणून महाराष्ट्राच्या हितासाठी हे सरकार आहे आणि हे सरकार सातत्याने लोकांना हे बघा अध्यक्षांनी कुठला निर्णय दिला तर त्याचं निकालपत्र पत्र लिहायला लागतं त्याचं जस्टिफिकेशन करायला लागतं ही एक कायदेशीर प्रक्रिया आहे ते म्हणतात तेवढं हे सोपं नाही कारण तो निकाल पुढे सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ शकतो सुप्रीम कोर्टावर त्याच्यावर चर्चा होऊ शकते त्याच्यामुळे कायद्याच्या चौकटीत राहूनच निकाल दिला जातो नक्कीच इम्प्लिमेंटेशन होणार अनेक निकाल जे असतात ते लँडमार्क निकाल असतात ज्या ठिकाणी पक्षामध्ये बहुमत नसेल तर मग तुम्ही मत झालं पाहिजे पक्षामध्येच जर तुमचं बहुमत असेल तर मर्जर होण्याची काय गरज आहे हा मुळात प्र प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे टू थर्ड मेजॉरिटी असताना आम्हाला जर केसला सामोरं जायचं नसतं तर आम्ही मर्जरचा ऑप्शन घेतला असता परंतु आमची बाजू सत्य आहे आम्ही आमच्या पक्षाची जी ध्येय धोरणं आहेत त्याच्याबरोबर राहिलेलो आहे आणि ह्याचं जे इंटरप्रिटेशन सुप्रीम कोर्टाने पूर्वीच्या केसमध्ये केलेलं आहे त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की आमदार खासदार हे लोकांमधून निवडून येतात त्यावेळेला ते लोकांच्या समोर जात असताना त्यांनी कुठले मुद्दे मांडलेले आहेत आणि त्या मुद्द्याशी ते स्टिकअप आहेत की नाही त्यांनी काय वचनं दिलेली आहेत त्याच्याशी ते स्टिकअप आहेत की नाही हा मुद्दासुद्धा तपासावा लागेल हे सुद्धा म्हटलेलं आहे मग आमची जी इलेक्शन झाली ती सेना भाजप म्हणून आम्ही एकत्र गेलो एकत्र वचन दिलेलं आहे त्याच्यामुळे हा मुद्दासुद्धा महत्त्वाचा आहेच ना थँक्यू